नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हंपी. हंपी हे कर्नाटकातील सर्वात प्रमुख शहरांपैकी एक आहे. पर्यटनाच्या दृष्टीने पाहण्यासारखे सर्वात सुंदर असे ठिकाण आहे. येथे तुम्हाला अनेक प्राचीन मंदिरे व ऐतिहासिक ठिकाणे पाहायला मिळतील. आणि हो, या शहराचा संबंध रामायणाच्या काळाशी जोडलेला आहे. याच हंपीमध्ये हनुमानजी सुग्रीव यांची भेट झाली होती. असं हे हंपी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण हंपीमध्ये पोहोचलो आहोत आणि हंपीमध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर भली मोठी अशी पार्किंगची व्यवस्था इथे केलेली दिसून येते. तुम्ही प्रायव्हेट कारने वगैरे आल्यानंतर इथे पार्क करू शकता. पार्क केल्यानंतर इथे भरपूर रिक्षा वगैरे आहे, तुम्ही रिक्षाने देखील फिरू शकता किंवा तुम्ही प्रायव्हेट गाड्याने देखील फिरू शकता. आणि इथे तुम्हाला गाईड देखील भेटतील, ते तुम्हाला सगळी माहिती देतील. पुढे आल्यानंतर पहिल्यांदाच दिसून येते ते एक भले मोठे असं मंदिर. हे आहे विरूपाक्ष मंदिर. हंपीतील सर्वात मोठे असे हे मंदिर आहे. असेच आपण वेगवेगळे पॉइंट पाहणार आहोत. तर चला आता आपण पॉइंट पाहूया. हंपीला जर तुम्ही रेल्वेने येणार असाल तर होसपेट हे रेल्वे स्टेशन हंपीपासून सर्वात जवळ आहे. ते तेरा किलोमीटर अंतरावर आहे आणि तुम्ही टॅक्सी, प्रायव्हेट कार किंवा बसने देखील येथे येऊ शकता. आता आपण इथले काही पॉइंट पाहूया. तर पहिल्या पॉइंटवर आता आपण पोचलो आहोत. आता आपण आलो आहोत लक्ष्मी नरसिंह मंदिर. विष्णूचा चौथा अवतार भगवान नरसिंहाचे क्रूर रूप दाखवणारी ही मूर्ती आहे. ही मूर्ती एकाच अखंड दगडात कोरलेली आहे. या मूर्तीमध्ये आपल्याला सात तोंडी आदिशेष नाग दिसून येतो व या सापाच्या गुंडळीवर नरसिंह बसलेले दिसून येतात. या मूर्तीचे लक्ष्मी नरसिंह असे नाव आहे कारण या मूळ मूर्तीमध्ये देवाची पत्नी लक्ष्मी देवी यांची नरसिंहाच्या मांडीवर बसलेली एक लहान मूर्ती होती. दुर्दैवानं दख्खनच्या सुलतानांनी केलेल्या हमल्यात या मूर्तीचे खूप नुकसान झाले असे दिसून येते.
पण त्याचं सगळं असं हात आणि हे सगळं हे केलं.
हे पाहून झाल्यानंतर बाजूलाच आपल्याला अजून एक मंदिर दिसून येते. तर चला आपण ते पाहूया. आतमध्ये आल्यानंतर येथे एक शिवलिंग दिसून येत आहे. याला बडवीलिंग मंदिर असे म्हणतात. हे भगवान शिवाचे मंदिर आहे. हे शिवलिंग तीन मीटर उंचीचे आहे. बडवी म्हणजे गरीब, गरीब महिलेने बनवलेले हे शिवलिंग आहे म्हणून याला बडवीलिंग म्हणतात. आणि येथे बाराही महिने पाण्यात असे हे असलेले शिवलिंग तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आता हे दोन पॉइंट पाहिल्यानंतर अजूनही भरपूर पॉइंट पाहण्यासारखे आहेत, तर ते आपण पाहूयात.
गेस्ट हाउस था उधर आर्मी कमांडर का.
मध्य कर्नाटकाच्या पूर्व भागात होसपेट शहराजवळ असलेले हंपीचे अवशेष युनेस्कोचे भारतातील एक जागतिक वारसा स्थान आहे. अनेक इमारती व मंदिराचे हे अवशेष चार हजार शंभर हेक्टर म्हणजेच सोळा चौरस मैल विस्तारात पसरलेले आहे. यात दक्षिण भागातील शेवटच्या महान हिंदू साम्राज्यातील सोळाशेहून अधिक किल्ले, नदीकाठच्या इमारती, राजवाडे, मंदिरे, मंडप, स्मारके, जलसंरचना इत्यादींचा समावेश आहे. याचे वर्णन युनेस्कोने कठोर आणि भव्य स्थान असे केले आहे. हंपीमध्ये तुम्हाला जागोजागी भरपूर अशी मंदिरे दिसतील. संपूर्ण हंपी फिरायचा झाल्यास आपल्याला तीन ते चार दिवस लागतात आणि जर तुम्ही मुख्य मुख्य ठिकाणे पाहिले तर तुम्ही एका दिवसामध्ये देखील हंपी फिरून होतो. आता आपण पुढचा पॉईंट पाहण्यासाठी आलो आहोत. येथे आत जाण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी पंचवीस रुपये तिकीट काढावे लागेल. आणि हा एरिया आहे जेनाना परिसर, म्हणजे राण्यांचे राहण्याचे ठिकाण. आणि समोर पाहू शकता तुम्ही जुन्या राजवाड्याचा पाया दिसून येत आहेत. तसेच येथे बाहेरच्या देशातील फॉरेनर्स देखील भरपूर व्हिजिट करतात हे देखील येथे दिसून येत आहे. तर आता आपण पाहणार आहोत राणीच्या राजवाड्याचं तळघर म्हणजेच पाया. येथे राणीचा राजवाडा होता, पण आता फक्त पाया राहिला आहे. या तळघराचे क्षेत्रफळ शेहेचाळीस मीटर गुणिले एकोणतीस मीटर इतके आहे. हंपी अवशेषांमध्ये आतापर्यंत उत्खनन केलेले हे सर्वात मोठे राजवाड्याचे तळघर म्हणजेच पाया आहे. या भव्य तळाची रचना तीन स्तरीय आहे, ज्यावरून असे कळते की मूळ राजवाडा एक भव्य रचना असावी. तळघराच्या थोडेसे पुढे गेल्यानंतर एक खोल आयताकृती पाण्याची टाकी आहे. यातील पाणी राजवाड्यातील पाण्याचा स्रोत म्हणून वापरला जात असे व या तळ्यामध्ये उतरण्यासाठी तुम्हाला पायऱ्या देखील दिसून येत आहेत. आणि हेच तळे पाहिल्यानंतर आता समोर अजून एक छान सुंदर असा महाल दिसत आहे. या महालाला म्हणतात कमळ महाल. कमळ महाल हे विजयनगर शैलीच्या स्थापत्यकलेचे एक उदाहरण आहे. हे दगडी बांधकामात बांधलेले आणि बारीक प्लास्टर केलेले दुमजली बांधकाम आहे. विजयनगर साम्राज्यातील राजेशाही महिलांसाठी ही जागा राखीव होती. तसेच राजा कृष्णदेवराय यांनी त्यांच्या मंत्र्यांसोबत बैठकीसाठी याचा परिषद कक्ष म्हणून देखील वापर केला आहे. हंपीवर आक्रमण झाल्यावर कोणतेही मोठे नुकसान न झालेल्या काही इमारतींपैकी ही एक इमारत आहे. या इमारतीमध्ये तुम्हाला भरपूर असे कोरीव काम आणि सुंदर नक्षीकाम देखील दिसून येते.
असं हे सुंदर कमळ महल आणि या कमळ महलाच्या बाजूला एक वॉच टॉवर दिसून आला. तीन ते चार मजली असलेल्या टॉवर्सवर जाण्यासाठी आतमधून पायऱ्या आहेत. टॉवर्सवरून दिसणारा देखावा खूपच सुंदर आहे. असे मानले जाते की राजघराण्यातील महिला या वॉच टॉवरच्या वरच्या बाजूला उभे राहून शाही मिरवणुका आणि इतर समारंभ पाहू शकत होत्या. असं हे सुंदर वॉच टॉवर आणि हा जेनाना परिसर पाहून झाल्यानंतर आता आपण पुढे जाऊयात. पुढे जाता जाता आपल्याला अजून एक छोटासा वॉच टॉवर येथे दिसून येतो. असा चारही कोपऱ्यांमध्ये वॉच टॉवर येथे उभारले गेले आहेत आणि ही भली मोठी अशी संरक्षण भिंत आहे आणि या भिंतीच्या पलीकडे आहे हत्तींना राहण्याचे ठिकाण. तर चला आता आपण ते पाहूयात. पुढे आल्यानंतर भरपूर मोठा असा परिसर दिसून येत होता व छान असं गार्डन देखील इथे केलेलं दिसून येत होतं. आणि याच गार्डनमध्ये आमचे चिलीपिली खूप एन्जॉय करत होते. त्यांना कुठे पळू कुठे नको असं झालं होतं. पर्यटकांना देखील इथे फिरण्यासाठी खूप छान असं गार्डन येथे केले आहे. अशी मज्जा मस्ती झाल्यानंतर आता आपण पुढे पाहूया हत्तींना राहण्याचे ठिकाण. येथे अकरा घुमटदार उंच खोल्या आहेत. मध्यवर्ती सभागृहात बुरुज मंदिरासारखा दिसतो व बाकीचे घुमट हे वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत. येथे आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता समोर एक दरवाजाची रचना दिसते, परंतु हा दरवाजा बंद आहे. याला बारीक छोटे छोटे दरवाजे दिलेले आहेत जेणेकरून तुम्ही दुसऱ्या रूममध्ये देखील जाऊ शकता. येथे राजेशाही हत्ती बांधले गेले जात असे.
हत्ती खाना है.
एका रूममध्ये दोन भले मोठे हत्ती राहण्याची इथे व्यवस्था केली जात असे. आतमध्ये सुंदर असं नक्षीकाम देखील केलेलं आहे आणि छोटेसे दरवाजे इथे दुसऱ्या रूममध्ये जाण्यासाठी केलेले आहेत.
गेट चालू है.
काही ठिकाणी मागच्या बाजूला देखील छोटे दरवाजे आहेत, तर काही ठिकाणी ते मुजवलेले देखील दिसून येतात.
हाँ, यहाँ पर भी क्या करते थे?
असे हे राजघराण्यातील हत्तींचे राहण्याचे सुंदर असे ठिकाण आता आपण पाहिले.
हाथी को बांध देते थे.
पुढे आपण हम्पीमधील अनेक ठिकाणे पाहणार आहोत. आत्ताच्या पार्टमध्ये इतकंच. पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला हे म्युझियम आणि आतमध्ये काय काय पाहण्यासारखं आहे ते पाहूया. धन्यवाद.